जितेंद्र आव्हाड, आपण ऐकलेलं आहे आशिष जाधव यांनी काय माहिती दिलेली आहे. राष्ट्रवादीने बावीस मतदारसंघातल्या संभाव्य उमेदवारांची यादी तयार केलेली असली तरी दोनच मंत्री लोकसभा निवडणूक लढायला तयार आहेत असं आशिष जाधव याचं म्हणणं आहे. आपण कार्याध्यक्ष पक्षाचे आहात महाराष्ट्राचे, काय सांगाल?
मला खरं तर आशिष जाधव यांचं अभिनंदन केलं पाहिजे, कारण का राष्ट्रवादीमध्ये काय घडतंय हे माझ्यापेक्षा आशिष जाधवांना जास्त माहिती असं दिसतंय. मला काही एवढी माहिती नाही हो, आणि त्याच्यामुळे मला खरंच आशिष जाधवांची भेट घेऊन त्यांच्याकडनं राष्ट्रवादीच्या अंतर्गत काय चालतंय याची बातमी उत्तम बातमी घेतली पाहिजे. तर आमच्या बैठकीत झालं जे झालं ते असं काही झालेलं नाही. त्याच्यामध्ये कोणाची म्हणजे जे सहा उमेदवार आहेत, जे आमचे सिटिंग खासदार आहेत, त्या खासदारांव्यतिरिक्त कुठेही नावाची चर्चा झाली नाही. फक्त संभाव्य उमेदवार कोण कोण आहेत आणि कोणी कोणी पक्षाकडे म्हणजे स्थानिक जिल्हा अध्यक्षांकडे अर्ज केले आहेत अशांची नावं घेतली आणि त्या त्या नावांवरती साहेबांनी सांगितलं की जिल्हाध्यक्ष, आमदार, तिथले स्थानिक महत्वाचे नेते आणि प्रदेश काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते असे सगळे येत्या पंधरा वीस दिवसात एकत्र बसू आणि त्यानंतर सगळ्यांशी एकत्र बसून चर्चा करून एक नाव फायनल करू. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये डायरेक्ट नाव फायनल करण्याची आजपर्यंतची पद्धत नाही आणि पवार साहेब कधीही डायरेक्ट नाव फायनल करत नाहीत. ते जोपर्यंत सगळ्या नेत्यांशी चर्चा करत नाही आणि त्याच्यातला कॉमन हे काढत नाही डिनॉमिनेटर, तोपर्यंत ते नाव फायनल करत नाहीत. अशी पद्धत मला आजपर्यंत माहिती आहे.
बरोबर आहे जितेंद्र आव्हाड, तुम्ही जे म्हणताय तेच आम्ही सांगितलेलं आहे. आम्ही अजिबात नावं अंतिम झाली असं सांगत नाही, संभाव्य नावाची चर्चा होते असंच आम्ही म्हणतो आहोत. पण मला सांगा, जे ज्येष्ठ मंत्री आहेत त्यापैकी दोघंच सुरेश धस आणि छगन भुजबळ निवडणूक लढवायला तयार आहेत, याचा काय अर्थ घ्यायचा आम्ही?
असं असं आपल्याला जर वाटत असेल तर तसं नाहीये. अनेक मंत्र्यांनी पवार साहेबांना वैयक्तिकरित्या भेटून जिथे जिथे लागेल तिथे तिथे आम्ही निवडणूक लढवायला तयार आहोत अशा प्रकारची संमती दिलेली आहे. उघडपणाने ह्याबाबत कोणीही कधीही चर्चा करत नसतं. हे काही पक्षाच्या जाहीर प्लॅटफॉर्मवरती चर्चेचा विषय नसतो. जिथे जिथे स्ट्रॅटेजी म्हणून कोणाला पुढे आणायचं असेल ते बरोबर पवार साहेब घेऊन येतील आणि तसे आपल्याला निर्णय येत्या एखाद्या महिन्यात समजतील. पण असं कोणीही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने पवार साहेब सांगितल्यानंतर नाकार देण्याची ताकद किंवा हिंमत कोणाच्यात आहे असं मला तरी वाटतं.
अगदी पवार साहेब म्हणतील तेच, तोच अंतिम निर्णय होईल. पण जितेंद्र आव्हाड, आज अंजली दमानिया आम आदमी पक्षाच्या यांनी असं जाहीर केलं की जिथे जिथे राष्ट्रवादीचे उमेदवार उभे राहतील तिथे तिथे आम आदमी पक्षाचा उमेदवार असेल, भ्रष्टाचाराचा आम्ही मुद्दा बनवणार आहोत, यावर काय म्हणणं आहे तुमचं?
असं आहे की आम आदमी पक्ष हा लोकशाहीमध्ये निवडणुका लढवतोय, त्यांचं स्वागतच केलं पाहिजे. लोकशाहीवरती ज्यांचा ज्यांचा विश्वास आहे आणि आमचा तर शंभर टक्के आहे, त्यामध्ये एक गणितचं सूत्र पक्क आहे की ज्याला ज्याला जिथे जिथे निवडणूक लढवण्याची इच्छा असते तिने तिथे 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 ती लढवावी, त्याच्यावरती कोणीही प्रतिबंध बंधनं घालू नयेत. आणि त्यामुळे आम आदमी पक्ष कुठेही निवडणुका लढवणार असेल, ते भलेही आमच्या विरोधात असतील तरी त्यांचं स्वागतच केलं पाहिजे.
जितेंद्र आव्हाड, धन्यवाद या प्रतिक्रियेबद्दल. तुम्ही आम आदमी पक्षाचं स्वागतच केलेलं आहे. पण जाऊया पुढच्याच निवडणूक विषयक बातमीकडे.
आणि भाजपबद्दलची आहे, आपण राष्ट्रवादीच्या बैठका बघितल्या तशीच भाजपच्या देखील बैठक झालेली आहे.